बघा इथं वाजलेले आहेत अकरा वाजून अठरा मिनटं वाजले, अकरा वाजून अठरा मिनटं. इथं देवाचा दिवा चालू आहे, लाईट चालू आहे. चतुर्थी आहे, आत्ता कॅलेंडर पाहिलं लक्षात आलं उद्या चतुर्थी आहे. तर किचन आवरायचं आहे. चला आता किचनमध्ये. तर बघा असं झालं आहे आवरून, ताटं लावले नळांवरती. इथं बे बेसिंग पण घेतलं आहे घासून, असं हे घेतलं आहे आता आवरून. तर उद्या चतुर्थी आहे, मग लक्षात आलं. तर गॅस वट्टाही क्लीन केलेलं आहे, स्टाईल पण. इथं आपल्या तेलाच्या बॉटल आहे दोन, त्या उपवासासाठीच असतं ते तेल. इथं पाणी अजून गॅसवर काणी करते. तर बघा इथं ओलं आहे अजून. तर चला किचन झालेलं आहे आता, गॅस वट्टा ते झालेलं आहे आवरून. तर असं चतुर्थीचं मेन सांशी असती, सकाळी दूध आलं का पातेलं धरायला, मग आपलं खरकाटं किंवा नॉनव्हेज केलेलं असलं तर. तर मी नेहमी चतुर्थी असलं का रात्री अकरा वाजू द्या, साडे अकरा वाजू द्या, तर असं आवरलेलं असतं माझं चतुर्थीचं. खिडकीत झालेलं आहे अंधार. इकडं असं सुनबाईने आवरलं होतं, पण गॅस वाटतं तिला म्हटलं मी आवरते. तर हे प्रसाद, कोथिंबीर, गवारच्या शेंगा, डांगर, थोडासा असं ताजा आणतो आम्ही, एक एक दोन दोन भाजी, छान वाटतं. इथं असं झालं आहे क्लीन. आज आहे आराध्याचा बड्डे, तर इथं प्रसाद शेअर केला तुमच्याशी. तर आम्ही चाललो आहे वारकरी भवनमध्ये विठ्ठल विठ्ठल मंदिरात. छान आरती आमच्या चौदा तारखेला. इथे घेतलेले चॉकलेट आराध्याने वाटायला मुलांना, मुलं असतात आरतीला छोटे छोटे.
आणि इथं हा प्रसाद. तर आज चतुर्थी आहे म्हणून या वड्या घेतल्या आहे, शेंगदाणा चिक्की. इथं वाती घेतल्या आहे भिजून, तुपात भिजत ठेवायच्या. हळदी कुंकू कापूर आणि इथे अगरबत्त्या. तर असं ताट. चला आता आरतीला. तर घड्याळात वाजले पावणे सात, पण अजून वेळ आहे, दहा मिनटं पुढे घड्याळ आमचं, पावणे सातला जायचं आहे. चला आरतीला आलेलो आहे आपण. हे वारकरी भवन. काय म्हटलं? मग बड्डे आज. तर चला समोर मंदिर, आपण आलेलो आहे मंदिरात.
सर्व भाविकांना कळवण्यात येते की उद्या ज्ञानेश्वर गुंबांडे आणि गुंबाडे आणि पांडुरंग गुंबाडे यांच्या यांच्यातर्फे आपल्या वारकरी भवनमध्ये दिंडी दिंडीचं आगमन होणार आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे आणि महाप्रसादाचा बी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हरी.
चला सुनबाई करते पोळ्या. इथं पोळ्या, इथं चालू आहे आपली पनीरच्या भाजीची तयारी. आता आराध्याचा बड्डे स्पेशल पनीरची भाजी, भात, पोळ्या, पुऱ्या, आंब्यारस असा मेनू आहे.
गोंदेश्वर पनीर, इथं आंबे पन्नासला एक. चला इथं केशर आंबा. तर आता केशर आंबा आहे ना सुरुवातीला असतो बरं का स्वस्त, पण नंतर महाग होऊन जातो. आता संपत आलेला आहे केशर आंबा. तर हे दोनशे रुपये किलो, तर पन्नासला एक पडला आहे, चार आंबे दोनशे रुपयाचे. इथं पनीरच्या भाजीसाठी चार टमाटे, कोथिंबीर काड्यांसहित घेतली थोडी. इथं आलं आहे चार छोटे कांदे, लसूण त्याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरला बारीक. पुऱ्या चालू आहे, टम्म फुगली पुरी इकडं अशा. चला इथं पनीर कट करून घेतलं, छोटे छोटेच क्यूब केले. इथं तेल घेतलं आहे मी, पोहे खायचे तीन चमचे. त्यात आपल्याला थोडे लाल तिखट, थोडं लाल तिखट आणि पनीर, मीठ असं परतून घ्यायचं आहे पोरांनी. चला इथं पनीर, लाल मिरची आणि थोडं मीठ तेलात फ्राय करून घेते मी. चला इथं जिरे, मोहरी, कढीपत्ता, तेजपान आणि पोहे खायचे तीन चमचे बेसन याची पेस्ट करून घेतली, म्हणजे फ्राय करून घेतलं आहे. इकडं पनीर पण तळून घेतलं आहे. चला इथं आलेला आहे केक, आराध्याचा केक आहे. कसा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. साधा सिंपल पद्धतीने छान बर्थडे सेलिब्रेशन होत आहे. आराध्य बर्थडे बॉय, देवपूजा. आणि इथं चालू आहे आपले मोठ्या मुलाचं लग्न झालेले आहे, त्याचे फोटोशूट सिलेक्ट करायला आलेले आहे पेनड्रॉय. आमच्या कॉलनीतल्या ह्या ताई सगळ्या. ही भाची आहे माझी. चला एकीकडे फोटो चालू आहे आणि एकीकडे बड्डेची तयारी. ही आमची सौबाई आहे, ही आमची सौबाई बहिणीचे नाते माझ्या, नवरदेव. चला इथं चालू आहे बर्थडे सेलिब्रेशन. भाऊजाईला आणि आई आहे माझी.
अंधाऱ्यात बड्डे. आमची गेलेली लाईट बघा, टी व्ही बंद, देवाचा दिवा चालू आहे, बाहेर चालू आहे जोरात पाऊस आणि लाईट गेलेली. बघा पाऊस,
परत पाय परत काढ जाऊ दे थोडं.
एवढा पाऊस आहे आणि लाईट गेलेली आहे. आणि इकडे चालू आहे बड्डे.
उभा राह रे आयुष, जरी फोटो काढ.
तर त्याचा मोठा भाऊ वहिनी. हां,
कॅडबरी पटू राहिली ती.
त्याचे वीस रुपये पडले. आयुष दातले थोडा स्माईल दे.
घसीत नाही म्हणून
ठोकून ये रे.
आता खाली ठेवून दे.
खायचं नाही राहत ते.
नंतर कुठं काढल्याच्या नंतर त्या
फोटो घे.
खाल्ला नाही का त्यांनी?
खाल्ला खाल्ला.
ते हॅलो वय आयुष, बारीक तोंड कर थोडं.
बटनच चा.
पावतच नाही.
चला इथं दुधात भिजवलेला पनीर मसाला, हळद, घरचा मसाला, थोडा एव्हरेस्ट मसाला आणि लाल तिखट मीठ छान फ्राय करून घ्यायचं. इथं परतून घेते मी मसाला छान. आमच्याकडे गेलेले आहे लाईटी. चला इथं छान पनीरची भाजी झालेली आहे आपली. थोडा अजून हे होऊन देते आणि मग पनीर सोडायचं आहे. तर इथं तळलेलं पनीर तळून घेतलेलं आहे पनीर. चला इथं पनीर टाकून घ्यायचं. छान साधे सिंपल रेसिपी शेअर केली. आवडली असेल तर लाईक करा. आणि पनीर टाकल्यावर जास्त वेळ नाही उकळू द्यायची भाजी, दोन दोन तीनच मिनटं उकळू द्यायची. बघा इथं पनीरची भाजी रेडी आहे. आता कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वास तर खूप छान येतोय, सुगंध. चला इथं पनीरची भाजी रेडी आहे. शॉर्ट व्हिडिओला आलेली आहे संपूर्ण रेसिपी, नक्की बघा. इकडं झालेली पनीरची भाजी रेडी. बर्थडे सेलिब्रेशन झाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा.
तर चला या जेवायला. इथं आंबारस, पुऱ्या, इथं बटाट्याची चटणी,
मामी उद्या
इथं पनीरची भाजी, भात आणि पोळी घ्यायची अजून मला. तर या जेवायला सगळ्यांनी. आज चतुर्थी स्पेशल आहे हा मेनू आणि आराध्याचा बड्डे पण. तर बड्डे बॉय इकडे जेवतोय. इकडं चालू आहे लग्नाचे फोटो बघायचं काम. इकडं सोनबाई, मोठा मुलगा, इकडं बहिणीच्या मुली आलेल्या आहे, त्या जेवण करताय. तर चला या जेवायला. पनीरची भाजी रेसिपी शेअर केली तुमच्याशी. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. पाऊस उघडला आहे आता. इकडं मिस्टर जेवत आहे. तर चला या जेवायला.